आणि यानंतर बातमी आहे महाड दुर्घटनेची. महाड दुर्घटनेमध्ये आतापर्यंत एकवीस जणांचे मृतदेह आढळून आलेत. त्यापैकी सोळा मृतदेहांची ओळख पटवण्यात यश मिळालंय. भिकाजी वाघधरे आणि अजय गुरव अशी दोन मृतदेहांची नावं आहेत. भिकाजी वाघधरे हे राजापूर बोरिवली बसमध्ये होते. त्यांच्या खिशामध्ये आढळून आलेल्या पॅन कार्डवरनं त्यांची ओळख पटली आहे. मात्र या दोन्ही बसेस आणि इतर वाहनं कुठे आहेत याचं उत्तर अद्यापही मिळालेलं नाही. दरम्यान सध्या सुरू असलेल्या पावसामुळे सावित्री नदीच्या पात्रातलं शोधकार्य काही वेळासाठी थांबवलं गेलंय. एकूण बेचाळीस लोक बेपत्ता आहेत आणि या बेचाळीस लोकांचा शोध घेतला जातोय. त्यापैकी जवळपास वीस जणांचे मृतदेह हाती लागलेले आहेत. आणि महाडमध्ये पावसामुळे शोधमोहिमेत अडथळे येत असले तरी शोधमोहीम सुरूच आहे. नदीपात्रात आढळलेले मृतदेह बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी उमेश कुमावत यांनी.
महाडची जी दुर्घटना झाली तिथे मृतदेह मिळणं जे आहे तीन दिवसानंतरही सुरूच आहेत. वेगवेगळ्या गावी आणि वेगवेगळ्या ठिकाणी खूप दूरदूरपर्यंत मृतदेह मिळतात. हे केंबुर्ली गाव आहे. केंबुर्ली गावी आता इथे तीन मृतदेह आलेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता की ते मृतदेह जे आहेत इथे रेस्क्यू फोर्सचे लोक आहेत आणि हे मृतदेह घेऊन जात आहेत. इथे तीन मृतदेह सापडले आहेत आणि विशेष म्हणजे आंबेत गावाजवळ आज सकाळी तीन मृतदेह सापडले होते. म्हणजे मृतदेह मिळणे जे आहेत शंभर किलोमीटर पन्नास किलोमीटर दूर दूर आणि हे जवळपास केंबुर्ली जे गाव आहे ते जवळपास पंधरा किलोमीटर दूर आहे घटनास्थळापासून. तिथे हे मृतदेह किनाऱ्यावर लागलेले आहेत आणि इथे आता यांना घेऊन जाण्याचं काम चालू आहे. तर तीन दिवस जे आहेत ते झालेले आहेत, मात्र अजूनही ज्या बसेस आहेत त्यांचा पत्ता लागलेला नाही की त्या बसेस कुठे आहेत. मात्र मृतदेह मिळण्याचं जे आहे वेगवेगळ्या ठिकाणी हे मृतदेह किनाऱ्याला लागतात आणि ते रिकव्हर करण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. सकाळपासूनच पावसामुळे बचाव कार्यामध्ये व्यत्यय येत येत होता आणि विशेष म्हणजे अठ्ठेचाळीस तास इथे पाऊस पडणार आहे. एन डी आर एफची टीम काम करते, वेगवेगळ्या कोस्ट गार्ड आहे आणि बऱ्याच टीम ज्या आहेत त्यांचं शोधकार्य जे आहे ते सुरू आहे आणि मृतदेहांचा शोध घेण्याचं काम, कारण त्यांचे नातेवाईक जे आहेत ते घटनास्थळाच्या जवळ येऊन थांबलेले आहेत. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी आणि दूरपर्यंत जवळपास शंभर किलोमीटर दूरपर्यंत जे आहे बचाव कार्य जे आहे ते सुरू आहे. आणि तुम्ही हे केंबुर्ली बघू शकता जिथे तीन मृतदेह जे आहेत ते मिळालेले आहेत. म्हणजे मृतदेहांची एकूण संख्या जी आहे ती आता वीसच्या वर गेलेली आहे. आणि जसं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की एकूण बेचाळीस लोक जे आहेत ते मृत्युमुखी पावलेले आहेत, मात्र अजूनही बेपत्ता झालेल्या बसेस आणि गाड्या यांचा शोध लागलेला नाही, मात्र मृतदेह ठिकठिकाणी मिळत आहेत. कॅमेरामॅन मनोजसह उमेश कुमावत, ABP Majha, Kemburli.